राज्यातील स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांपूर्वी भाजपानं शिंदेच्या शिवसेनेला अनेक ठिकाणी सुरुंग लावायला सुरुवात केली आणि कित्येक ठिकाणी शिवसेनेचे बुरुज ढासळायला लागलेत. त्यावरून आता देवेंद्र फडणवीस आणि एकनाथ शिंदे यांच्यातील सुप्त संघर्ष माध्यमांसमोर येऊ लागलाय आणि ऐन निवडणुकीच्या तोंडावर महायुतीत फूट पडण्याची चिन्ह निर्माण झाली आहेत. मात्र असं सगळं चित्र निर्माण झालेलं असतानाच शरद पवारांच्या राष्ट्रवादीचे प्रदेशाध्यक्ष शशिकांत शिंदेंनी याबाबत काही महत्वाचे संकेत दिलेत आणि यावरून शरद पवारांची राष्ट्रवादी आणि शिंदेंची शिवसेना यांच्यात युती होऊ शकते का याबद्दल शक्यता वर्तवली जाऊ लागली. तेव्हा आता शशिकांत शिंदे असं नेमकं काय म्हणालेत, त्यांनी वर्तवलेल्या शक्यतेनुसार खरोखरच शिंदे सेना आणि शरद पवारांची राष्ट्रवादी यांच्यात युती होऊ शकते का? तसंच शशिकांत शिंदेंनी जरी या युतीबद्दल सूतोवाच केलं असलं तरी एकनाथ शिंदे याबाबत काय भूमिका घेणार आहेत याच विषयावर आजचा हा व्हिडिओ. पण तत्पूर्वी जर आपण अजूनही तुम्ही आमचं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर ते नक्की करा. नमस्कार, मी भाग्यश्री, आपण पाहताय bakharlive. तर 2022 मध्ये शिवसेनेत पडलेल्या फुटीनंतर भाजपा आणि शिंदे गटानं एकत्र येत सरकार स्थापन केलं. 2024 ची लोकसभा आणि विधानसभा निवडणुका एकत्रितपणे लढल्या आणि या निवडणुकांच्या काळात एकमेकांच्या उमेदवारांना खंबीरपणे पाठिंबा दिला. मात्र त्यानंतरच्या काळात या दोन मित्र पक्षांमध्ये हळूहळू वितुष्ट निर्माण व्हायला सुरुवात झाली. मग ते मुख्यमंत्री पदाची खुर्ची असो, मंत्रिपदाचं वाटप असो, पालकमंत्रीपदाचा वाद असो वा भाजपानं राबवलेलं पक्षवाढीचं धोरण असो. 2022 ते 2024 पर्यंत एकमेकांच्या मांडीला मांडी लावून बसलेले हे दोन पक्ष या सगळ्या मुद्द्यांमुळे एकमेकांपासून दुरावले गेले आणि परिणामी शिवसेनेतील नेते आणि मंत्री भाजपाला डोईजड वाटू लागले. त्यात भर म्हणून आता स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांच्या तोंडावर काही ठिकाणी शिंदे गटातूनच इन्कमिंग सुरू केलं तर काही ठिकाणी शिंदेच्या शिवसेनेच्या विरोधात उभ्या असलेल्या उमेदवाराला पाठबळ द्यायलाही सुरुवात केली. त्यातच काही दिवसांपूर्वी कल्याण डोंबिवली महानगरपालिकेतील शिवसेनेच्या माजी नगरसेवकांचा भाजपानं पक्षप्रवेश करून घेतला आणि श्रीकांत शिंदेंना अप्रत्यक्षरित्या धक्का पोहोचवला. तर दुसरीकडे छत्रपती संभाजीनगरमध्ये विधानसभेला संजय शिरसाटांच्या विरोधात निवडणूक लढवणाऱ्या राजू शिंदेंना भाजपानं आपल्या पक्षात सामील करून घेतलं. त्यात भर म्हणून काही दिवसांपूर्वीच भाजपाचे केंद्रीय मंत्री अमित शहांनी महाराष्ट्रात भाजपाला आता कोणत्याही कुबड्यांची गरज नाही असं विधान केलं होतं. तेव्हा तर भाजपा आता शिंदे गटाला दूर लोटण्याच्या तयारीत आहे असंही बोललं गेलं. त्यामुळे अलीकडेच झालेल्या राज्य मंत्रिमंडळाच्या बैठकीवर स्वतः एकनाथ शिंदे सोडून सर्व मंत्र्यांनी बहिष्कार टाकला होता. तेव्हा तर शिंदे गट आणि भाजपा यांच्यातलं वितुष्ट अगदी जगजाहीर झालं होतं. म्हणूनच 2022 पासून महायुती सरकारमध्ये एकमेकांच्या मांडीला मांडी लावून बसणारे भाजपा आणि शिंदे गट या दोन्ही पक्षातल्या नेत्यांची भाषा लंका दहन आणि अहंकारापर्यंत जाऊन पोचल्याचं आता बघायला मिळतंय.
महानगरपालिका निवडणुकीत शिंदेंनी देखील भाजपाच्या विरोधात उमेदवार देण्याचा चंग बांधलाय आणि भाजपा शिवसेना हे दोन्ही पक्ष स्वतंत्रपणे स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका लढू लागलेत. आणि आता ही सगळी राज्यातली परिस्थिती पाहता शिंदे गट आता भाजपापासून दुरावतोय असं चित्र ठळकपणे जाणवायला लागलंय. मग असं सगळं असताना नगरपालिका निवडणुकांच्या दृष्टीनं सोलापूर जिल्ह्यातील कुरुडवाडीत शिंदे गटानं शरद पवारांच्या राष्ट्रवादीसोबत युती केली आणि कुरुडवाडीत झालेली युती आणि राज्यात शिंदे गटाच्या बाबतीत घडणाऱ्या घडामोडी बघता शशिकांत शिंदेंनी भविष्यात शिंदे गट आणि शरद पवारांच्या राष्ट्रवादीत युती होऊ शकते याबाबत सूतोवाच केलं आणि त्यानिमित्तानं शिंदे सेना आणि शरद पवारांची राष्ट्रवादी यांच्यातील युतीच्या चर्चांना उधाण आलं. त्याचं झालं असं होतं की सोलापूर जिल्ह्यातील कुरुडवाडी नगरपालिकेच्या प्रचारासाठी शशिकांत शिंदे गेले होते, तेव्हा भाषण करताना त्यांनी सांगोला अशा नगरपालिकेतील भाजपाच्या भूमिकेवर अप्रत्यक्षपणे निशाणा साधला आणि काही लोक हे फक्त फायद्यासाठी वापर करतात आणि नंतर सोडून देतात असं स्टेटमेंट करून एकनाथ शिंदेंची बाजू चांगलीच उचलून धरली. शिवसेनेसोबत झालेली आमची युती महाराष्ट्राच्या भविष्यातील नांदी देखील ठरू शकते असं थेटपणे विधान करत भविष्यात शरद पवारांची राष्ट्रवादी आणि शिंदे गटाची युती होऊ शकते याबाबत सूतोवाच केलं आणि त्यांच्या या स्टेटमेंट नंतर राज्यात नवीन समीकरण निर्माण होण्याचे संकेत मिळाले. आगामी काळात महायुतीसह संपूर्ण राज्याच्या राजकारणातच मोठा भूकंप होण्याची शक्यता या निमित्तानं आता वर्तवली जाऊ लागली आहे. मात्र आता आपल्या भाषणातून शशिकांत शिंदेंनी जरी शिंदे सेनेसोबत युती करण्याची तयारी दाखवली असली तरी शिंदे ही गोष्ट मान्य करणार आहेत का असा प्रश्न उपस्थित झालाय. कारण शरद पवारांच्या राष्ट्रवादीकडून जरी शिंदे गटासोबत युती करण्याची इच्छा व्यक्त केली जात असली तरी शिंदेंनी याला कुठेही दुजोरा दिलेला नाहीये. शिवाय शिंदेंनी यंदा नगरपालिका निवडणुकीच्या दृष्टीने जरी शरद पवारांसोबत युती केलेली असली तरी ती युती कायमस्वरूपी टिकेल अशी कोणतीही शक्यता शिंदे गटाच्या वतीनं दिसत नाहीये. त्यामुळे आता शरद पवारांना आणि शशिकांत शिंदेंना जरी एकनाथ शिंदे आपल्या सोबत हवे असले तरी शिंदे मात्र शरद पवारांच्या वाटेकडे जाण्यास तितकेसे तयार नाहीयेत. त्यामुळे आता शशिकांत शिंदेंनी व्यक्त केलेल्या या शक्यतेनंतर राज्याचं राजकारण काय वळण घेणार आहे, त्यांच्या या स्टेटमेंटचा खरंच काही परिणाम होणार आहे का हे येत्या काळात कळेलच. तोपर्यंत या सगळ्या राजकीय घडामोडींबद्दल तुम्हाला काय वाटतं, तुमची मतं काय आहेत ती कमेंट करून आम्हाला नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.
समाजकारण, प्रशासन आणि राजकारणातल्या अचूक विश्लेषणासाठी बखर लाईव्हच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्म्सना लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.